प्लॉटचा खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण करून अकोलाकडे परतणाऱ्या दोघांवर काळाने झडप घेतली. अमरावती शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल गौरी इनसमोर गुरुवारी रात्री विरुद्ध दिशेने कार चालवल्याने समोरून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात दोघांचा मृत्यू झाला तर इतर दोन गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच मोठी उमरी परिसरात दुःखाचे सावट पसरले आहे. गुरुवारच्या रात्री अकरा वाजताच्या दरम्यान अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल गौरी इनसमोर कारचा भीषण अपघात घडला. प्लॉटच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करण्याकरिता अकोला येथून वॅगनर कारने पाच इसम आले होते. या दरम्यान प्लॉटचा खरेदी विक्रीचा व्यवहार आटपून गौरी इन हॉटेल येथे जेवण करायला गेले. तेथून जेवण झाल्यानंतर अकोला मार्गाकडे जात असताना कार चालकाने आपली कार विरुद्ध दिशेच्या मार्गावरून काढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी समोरून परताव येणाऱ्या अज्ञात वाहनाने वॅगनर कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात अकोल्यातील मोठी उमरी येथे राहणारे पन्नास वर्षीय विजय जगन्नाथ मदनकर, छत्तीस वर्षीय नकुल विजय तडोकार यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर संदीप माणिक गावंडे, मुकेश सरप यासोबतच एक इसमसुद्धा गंभीर जखमी झाला. धडक इतकी जबर होती की धडकेत वॅगनर कारच्या समोरील भागाचा चकनाचूर झाला. या अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाल्याने क्रेनच्या सहाय्याने वॅगनर कारला बाजूने करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पेठसह गाडगेनगर पोलीस तात्काळ दाखल झाले. दोन्ही मृतकाचे शवविच्छेदन शुक्रवारी सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मोठी उमरी परिसरात शोकाकुल वातावरण पसरले असून सकाळच्या सुमारास विजय मदनकर व नकुल तोडकर यांच्यावर साश्रू नयनांनी उमरी स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.